गुड थॉट्स, आपले चांगले विचार असतात ना, ते चांगले विचार कसे क्रिएट केले पाहिजेत हे मी तुम्हाला दरवेळेस सांगत असते. ओके, चांगली पुस्तकं वाचल्याने, चांगलं मेमोरेबल गोष्टी केल्याने किंवा चांगल्या कुठल्या ॲक्टिव्हिटीज केल्याने आपल्यामध्ये ॲटोमॅटिक गुड थॉट्स क्रिएट होत असतात. मग ते गुड थॉट्स परमनंट असले पाहिजेत. हां, काही गोष्टी टेम्पररी असतात, काही गोष्टी ह्या परमनंट असतात. मग तुम्ही बऱ्याच वेळेस म्हणत असतात की ज्यावेळेस तुम्ही कुठली तरी एखादी गोष्ट करतात त्यावेळेस ती परमनंट नसते, म्हणजे फॉर एक्झाम्पल पाठांतर करतात, विसरून जातात. मग गुड थॉटच्या बाबतीत पण तसंच होत असतं. ओके, मग बऱ्याच वेळेस तुमचा ट्रॅक हा चुकत असतो, हाय ना. मग त्यावेळेस काय करायचं असतं, सबकॉन्शियस माइंडला, म्हणजे जे मनाचे दोन प्रकार सांगितलेत ना, त्यावेळेस सबकॉन्शियस माइंडला हिंट द्यायची असते आणि अफर्मेशन्स द्यायचे असतात. Do every day good things. सकाळी उठल्यानंतर एक गोष्ट आवर्जून करायची असते, देवाला म्हणजे परमेश्वराला प्रेयर करायची असते. प्रेयर करायची, कंपल्सरी प्रेयर करायची की माझ्यामध्ये माझ्यामध्ये अबंडंट असे गुड थॉट्स क्रिएट झाले पाहिजेत, माझ्यामध्ये गुडविल क्रिएट झाली पाहिजे, जेणेकरून मी माझ्या स्वतःसोबत इतरांचा सुद्धा विकास करू शकते. मग हे गुड थॉट्स आपल्याला जोपर्यंत तुम्ही त्याचं इम्प्लिमेंट करत नाहीत तोपर्यंत तुम्ही त्याचे भागीदार नसणार आहे. ओके, मग इम्प्लिमेंट कशा पद्धतीने करायचं? फॉर एक्झाम्पल, ज्यावेळेस तुम्हाला तुमचे पॅरेंट्स काहीतरी सांगत असतात त्यावेळेस तुम्ही त्यांना रिजेक्ट न करता ऐकून घ्यायचं आधी. ऐकल्यानंतर त्याच्यावर ते किती आपल्यासाठी महत्त्वाचं आहे याच्यावर अजून विचार करायचा आणि त्यांचा रिस्पेक्ट करायचा. झालेत गुड थॉट्स. गुड थॉट्ससाठी वेगळं काही करायचंच नाही आहे. त्याच पद्धतीने गुड थॉट्स अजून परमनंट असावेत म्हणून बुक्स रीडिंग तर आहेच, कारण आपण ज्यावेळेस चांगल्या लोकांचे विचार ऐकत असतो, विचार वाचत असतो, त्यावेळेस आपल्यामध्ये ॲटोमॅटिक ते गुड थॉट्स क्रिएट होतच असतात. अजून तिसरी अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःला इतकी शिस्त लावायची असते. आतापासून स्वतःला शिस्त लावायची असते चांगल्या गोष्टी करण्यासाठी आणि नेहमी त्या शिस्तीत राहायचं असतं. म्हणजे तुम्ही ॲटोमॅटिक एक सुपर अचिव्हर स्टुडंट बनण्याचा मार्ग स्वीकारलेला असेल आणि एक दिवस तुम्ही सुपर अचिव्हर स्टुडंट्स बनणारच. फक्त तुम्हाला स्कूलमध्ये नाईंटी नाईन मार्क्स मिळवून, नाईंटी एट मार्क्स मिळवून ते तर महत्त्वाचे आहेत, ते मिळवायचेच आहेत, पण एक वेल ह्युमन बिईंगसुद्धा बनायचं आहे. मग तुम्ही असं दररोज विचार करू शकतात, एक गुड ह्युमन बिईंग बनण्यासाठी मला दररोज काय काय करायचं आहे.
आणि ज्यावेळेस तुम्ही ह्या दिशेने विचार करायला सुरुवात करणार, तुम्ही ॲटोमॅटिक एक वेल थॉट प्रोव्होकिंग प्रोव्हाइड करणारे स्टुडंट्स बनणार. ओके, त्या पद्धतीने.